सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सप्रेम नमस्कार. कळविण्यास आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथा कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार मान्य श्रीयुत अशोकराव शंकरराव काळेसाहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा तसेच तीनशे कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, अहमदनगर. प्रमुख उपस्थिती आमदार मान्य श्री शंकररावजी गडाख, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, आमदार मान्य श्री नरेंद्रजी घुले पाटील, माजी आमदार मान्य श्री चंद्रशेखरजी घुले पाटील, आमदार मान्य डॉक्टर श्री किरणजी लहामटे, माजी आमदार मान्य श्रीयुत बांदाजी मुरकुटे, आमदार मान्य श्रीयुत माणिकरावजी कोकाटे, आमदार मान्य श्रीयुत किशोरजी दराडे, आमदार मान्य श्रीयुत संग्रामजी जगताप. तरी कृपया या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती. निमंत्रक आमदार मान्य श्रीयुत आशुतोष अशोकराव काळे, सदस्य, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ, महाराष्ट्र राज्य, चेअरमन, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, माजी आमदार श्री अशोकदादा काळे मित्र मंडळ, गौतमनगर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. कार्यक्रमाचे ठिकाण कर्मवीर मैदान, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, गौतमनगर, पोस्ट कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.